राजगिऱ्याची पोळी बनवण्याकरता मी एक वाटी म्हणजेच दीडशे ग्रॅम राजगिऱ्याचं बारीक पीठ घेतलं. हे पीठ मी मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि गरम पाणी टाकून हे पीठ मळून घेतलं. सुरुवातीला हे पीठ मी चमच्याने मिक्स केलं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून हाताने या पिठाचा गोळा बनवून घेतला. हा गोळा तेल लावून पुन्हा मी मळून घेतला आणि एका वाडग्यामध्ये हा गोळा ठेवला आणि दहा मिनिट बाजूला ठेवून दिला. आता आपण भाजी बनवण्याकरता घेऊ. Kadhipatta Kitchenवर मी कडकणीचा फुलोरा आणि भरीव फुलोरा म्हणजेच सांजोरीचा फुलोरा अगदी सहज सोप्या पद्धतीने कसा बनवायचा याची रेसिपी आणि उपवासाला लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने दाखवल्या आहेत. तुम्ही या रेसिपी पण नक्की बघा. batatyachibhaji बनवण्याकरता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळ, आलं आणि हिरवी मिरची घेतली. तुम्ही सुकं नारळ वापरलं तरी चालेल. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. थोडं पाणी टाकून याची मी एकदम बारीक पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर मी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच भगरचं पीठ किंवा वरईचं पीठ एक चमचा टाकलं. तुम्ही याऐवजी राजगिऱ्याचं पीठ टाकलं तरी चालेल. पुन्हा हे मिक्सरवर फिरवून घेतलं. कढईमध्ये मी तेल घेतलं, तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. त्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेतली आणि खोबऱ्याची वाटलेली ही पेस्ट किंवा मसाला टाकून मध्यम गॅसवर थोडासा परतून घेतला. उपवासाला तुम्ही यामधल्या ज्या गोष्टी खात नसाल त्या नाही टाकल्या तरी चालेल. त्यानंतर कलर छान येण्याकरता मी यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर टाकली. नंतर मी यामध्ये गरम पाणी टाकून मिक्स करून घेतलं. सुरुवातीला ही भाजी मी थोडीशी पातळ ठेवली कारण थंड झाल्यावर ही भाजी घट्ट होते. त्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ, थोडी साखर आणि उकडलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून दोन ते तीन मिनिट मध्यम गॅसवर ही भाजी उकळून घेतली. यामध्ये मी मॅश केलेला थोडासा बटाटा पण टाकून घेतला. त्यानंतर मी यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आणि ही भाजी मिक्स केली. भाजी उकळल्यानंतर गॅस बंद करून मी यामध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि कोथिंबीर टाकली आणि अतिशय चविष्ट अशी ही ओल्या नारळाची batatyachibhaji उपवासाकरता तयार आहे. दहा मिनिटानंतर हे पीठ छान मुरलं आहे. आता मी हाताला तेल लावून या पिठाचे गोळे करून घेतले.
सुकं राजगिऱ्याचं पीठ लावून मी ही पोळी लाटून घेतली। जर तुम्हाला डायरेक्ट पोलपाटावर ही पोळी लाटता येत नसेल तर त्याकरता मी एक बटर पेपर घेतला आणि त्यावर सुकं राजगिऱ्याचं पीठ टाकून त्यावरती पण मी एक पोळी लाटून दाखवली आहे। तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही पोळी लाटून घ्या। एका डिशने मी ही पोळी कापून घेतली। तव्याला थोडं तेल लावलं आणि त्यावरती ही पोळी दोन्ही बाजूंनी तेल लावून छान भाजून घेतली। उपवासाला लागणारी batatyachibhaji आणि राजगिऱ्याची पोळी या दोन रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा। लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।